प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर काल जीवघेणा हल्ला झाल्याची बातमी पाहिली असेल. तुम्ही त्या कालच्या घटनेकडे कसं पाहता?
सर्वप्रथम मी या घटनेचा जाहीर निषेध करत आहे, कारण की एक प्राध्यापक म्हणजे उच्च शिक्षक वर्गात त्यांनी कधी व्यसन न करणारा असा माणूस, एक हुशार व्यक्तिमत्व, म्हणजे समाजामध्ये त्यांनी अभ्यास करून आजपर्यंत म्होरक्या म्हणून त्याचं नाव पडलं. उपोषणाला म्हणजे प्रतिउत्तर म्हणजे वैयक्तिक वैयक्तिक वैर न घेता शब्दांचा प्रहार करत त्यांनी समाजासाठी शब्द मांडलेले आहेत. समाजाचा ओबीसींचा आवाज तो सरकारपर्यंत पोचवत आहे. ओबीसीचं आरक्षण घटित म्हणजे कुठल्या तरी दुसऱ्या प्रभागामध्ये देऊन समाजाला, दुसऱ्या समाजाला आपल्या ओबीसीमध्ये घेऊन यायचं सरकारचा हा काळा बाजार चालू आहे. त्याविरोधात हाके सर हे 100% लढत असतात. त्यांच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून आम्ही 100% उभा आहोत. आणि कालच्या घटनेत आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि मेडिकल टेस्ट पण झालेली आहे काल. हाके सरांचा तसं काय पॉझिटिव्ह रिपोर्ट आले नाही, ते निगेटिव्ह रिपोर्ट आहेत. त्यामुळे जे कोणी व्हिडिओ काढले ते असतील काय, मग त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही तुमची आम्हाला सांगा की कुठे यायचं, काय यायचं, बसून आपण व्यवस्थित त्याच्यावरती चर्चा करू. मग त्यावेळेस बघू ना कोण कोणाला कमी पडतंय म्हणून. आम्ही तुमच्या समाजाला आरक्षण भेटावं म्हणून आमचा विरोध नाहीच आहे. तुमच्या समाजाला ऑलरेडी आरक्षण आहे, पण आमच्या ज्या छोट्या छोट्या जातीच्या आरक्षण आहे, तुमचा समाज आमच्यामध्ये आला तर एका भाकरीचा तुकडा जर सगळ्या समाजाने वाटून गेला तर बाकी समाजाला काय राहणार आहे? तर धनगर साम्राज्य युवासेना प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी आशुतोष शेंडगे, लक्ष्मण हाके सरांशी आम्ही खांद्याला खांदा लावून नेहमी उभा आहे, इथून पुढे बी उभा राहू आणि येणाऱ्या काळात आम्ही विरोधकांना त्यांची जागा नक्की दाखवू.